नमस्कार, आपल्या Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
वार्ड क्रमांक 1 मधील नगरसेविका वंदनाताई संजय भामरे यांच्या वतीने इंडिया welcome जी 20चे स्वागत धुळे स्टेडियम, देवपूर या ठिकाणी करण्यात आले. प्रभाग क्रमांक 1 मधील नगरसेविका यांच्या वतीने आज मकर संक्रांतीचे औचित्य साधून इंडिया welcome जी 20चे स्वागत संपूर्ण देशभरात केले जात असून आपल्या धुळे शहरातही मोठ्या दिमाखात स्वागत केले जात आहे. त्या अनुषंगाने आपल्या वलवाडी भागातही इंडिया जी 20चे स्वागत करण्यात आले. तर यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जयघोष करीत "मोदी है मुमकिन है" अशा घोषणा देत या ठिकाणी इंडिया welcome जी 20चे स्वागत करण्यात आले. त्यानिमित्त नगरसेविका वंदनाताई संजय भामरे यांच्या वतीने महिला भगिनींचा हळदी कुंकू कार्यक्रमही या ठिकाणी घेण्यात आला. यावेळेस परिसरातील भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर यावेळी हळदी कुंकूसाठी आलेल्या महिलांना हळदी कुंकू करंडा या ठिकाणी वाटप करण्यात आले. यावेळी नगरसेविका वंदनाताई भामरे, भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष जयश्रीताई राव, महिला बालकल्याण उपसभापती आरती पवार, नगरसेविका प्रतिभाताई चौधरी, नगरसेविका विमलताई पाटील, महानगर प्रमुख महिला मायादेवी परदेशी आणि महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सबका साथ, सबका विकास, सबका साथ, सबका विकास. भारतीय जनता पार्टीचा
ऐका, तुम्ही हसत बसा. बघा, तुम्ही हसत बसा, आम्ही तुमच्या मागे उभं राहतो, म्हणजे तुम्ही सगळ्यांना फोटो नाही मागे. बघा इकडे.
30 देशांमधले लोक हे सहभागी झालेले आहेत आणि जी 20चं उद्घाटन हे पुणे शहरात होत आहे. ही प्रत्येक देशवासियासाठी अभिमानाची गोष्ट आहे. जी 20मध्ये आपला भारत देश हा नेतृत्व करत आहे आणि आपले पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वात ही परिषद संपन्न होत आहे. ही प्रत्येक भारत देशवासियासाठी अभिमानाची गोष्ट आहे. जी 20च्या रूपाने जे बाहेरील अनेक देश आलेले आहेत, या देशांमध्ये आपल्या भारत देश जगाच्या बाबतीत उद्योग असेल, आर्थिक व्यवस्था असेल आणि विकास असेल, यासाठी महत्त्वपूर्ण चर्चा ही होणार आहे आणि याचं नेतृत्व करण्याची संधी ही आपल्या भारत देशाला मिळाली. म्हणून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन आमच्या प्रभाग क्रमांक 1च्या नगरसेविका वंदनाताई भामरे यांनी या ठिकाणी केलं. ताईंचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही खूप खूप अभिनंदन आणि कौतुक करतो की अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन वंदनाताई भामरे यांनी केलं. आज या ठिकाणी वंदनाताई भामरे यांनी G20चं तर स्वागत केलेलंच आहे, त्यासोबत मकर संक्रांतीच्या निमित्ताने तिळगुळ वाटप आणि हळदी कुंकू संमेलन याचं देखील आयोजन वंदनाताई भामरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलं. यांचं सर्वांचं भाजप महिला मोर्चाच्या वतीने खूप खूप कौतुक. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की त्या जंगलामध्ये तलाव असतो, तलाव छोटासा. त्या तलावामध्ये ते प्रत्येक पक्षी, प्राणी सगळे पाणी पितात, पाणी. आणि उन्हाळा लागतो आणि एक दिवस काय होतं की तो तलाव आटून जातो, तलावातलं पाणी संपून जातो. परंतु बाजूलाच एक झरणा असतो, झरणा, झरा, तो वाहत असतो. आणि काय होतं, आणि काय होतं, पाणी आटून जातं. मग सगळेजण विचार करतात की आता पाणी प्यायचं कुठे? तेव्हा तो पाणी पिण्यात फिरतो. एक चिमणी असते, एका झाडावर राहते चिमणी. एक चिमणी एका झाडावर राहते. ती चिमणी काय करते? ती विचार करते की या झरण्यातनं पाणी जर आपण आपल्या तलावामध्ये आणलं तर कदाचित पिण्यापुरतं पाणी या तलावामध्ये मावेल, जमा होईल. आणि मग ती चिमणी काय करते, त्याच्या चोचीतनं झरण्याचं पाणी आणते आणि तिथं तलावामध्ये टाकते. तिचा रोजचा दिनक्रम तो चालू असतो. आणि मग सगळे जंगलातील प्राणी ते बघतात आणि ते म्हणतात की अरे काय पागल येडी ही बाई, ही चिमणी, हिला काय अक्कल नाही का? तिची एवढीशी चोच आणि ते एवढ्याशा चोचीमध्ये पाणी तरी किती येणार आणि ते एवढ्या पाण्याने तलाव तरी भरेल का? परंतु ती तिचं ते काम सोडत नाही. आणि एक दिवस असा येतो की सगळ्यांना पाणी पिण्यापुरता त्या तलावामध्ये पाणी हे जमा होत असतं आणि सगळेजण तिथं पाणी पित असतात. आणि मग त्या चिमणीला ते विचारते की तू हे कसं शक्य केलं? तू तुझ्या चोचीत, एवढ्या चोचीतनं हा पूर्ण तलाव तरी भरेल का? आणि तेव्हा ती चिमणी म्हणते की माझी चोच जरी लहान असली तरी मी माझं कार्य अविरत चालू ठेवेल. आणि एक दिवस जेव्हा जेव्हा या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्या दिवशी त्या इतिहासात माझं देखील नाव राहील. आणि म्हणून आपण या कार्यक्रमाचे आपण साक्षी आहोत. जेव्हा जेव्हा या देशाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा साक्षी म्हणून आपण देखील आपला स्वतःचा हिस्सा म्हणून आपल्या देशाचे एक भाग करणार. त्या कुंकूलाही आवडायचा, मला तुझ्या टिकलीपेक्षा कुंकूलाही आवडायचा. येता जाता प्रेमाच्या खुणा हळूच करून जायचा. आणि म्हणून हळदी कुंकवाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. तर
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.